नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मनोहर काकटकर, आपल्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आपल्या भिवपुरी एक आठवण या माध्यमातून मी आज आलेलो आहे बदलापूरमध्ये आणि आपल्या भिवपुरीमधील काही अधिकारी कर्मचारी यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण बदलापूरमध्ये आलो आहे. बदलापूरमधील आपल्या भिवपुरीमधील ज्यांचे चार पिढ्या वास्तव्यात होत्या अशा एका व्यक्तीच्या घरी आपण जाणार आहेत. हे पाहता आपण त्यांच्या घरी चाललेलो आहे. इथंच त्यांचं पुढं त्यांचं वास्तव्य आहे. एक अशी व्यक्ती जी आपल्याला भरपूर आठवणी सांगणार आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे कोण असेल ते. असंच आता आपण चाललेलो आहे. हे त्यांच्या बिल्डिंगमध्ये जाण्याचा रस्ता आहे. नमस्कार मित्रांनो, आता मी आलेलो आहे आपल्या अशा एका व्यक्तीच्या घरी, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, म्हणजे क्रिकेटमध्ये अष्टपैलू, सर्व क्षेत्रामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व, ते आहेत आपले नागेश गोरे. आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि ते त्यांच्या आठवणी सांगणार आहेत आपल्याला. तर आपण आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, या आपणास नम्र विनंती. आता आपण आलेलो नागेश गोरे यांच्या घरी, आपले भिवपुरीचे नावाजलेले फलंदाज. आता एक आपण दोन मिनिटात त्यांच्याशी संवाद साधू. पहिला आपण नमस्कार मित्रांनो, हे आहेत आपले नागेश गोरे. तुम्हाला माहितीच असेल, आपल्या भिवपुरीमधले नावाजलेले फलंदाज, उत्तम गोलंदाज, टाटा पॉवरमध्ये सर्व क्षेत्रात गाजलेले आणि टाटा क्षेत्राच्या बाहेरसुद्धा गाजलेले हे आपले नागेश गोरे. हे आता आपल्याशी त्यांच्या क्रिकेटच्या काही आठवणी सांगणार आहेत. अतिशय चांगले व्य- व्यक्तिमत्व आहे. आता आपण त्यांच्या स- त्यांच्या संवाद साधून तुम्ही सर्वांनी तो संवाद शेवटपर्यंत ऐकावी हे आपणास नम्र विनंती. आता आपण नागेश गोरे यांच्याशी संवाद साधणार आहे. ते आपल्या कंपनीच्या सुद्धा काही आठवणी सांगणार आहेत आणि क्रिकेटसुद्धा विषय त्या आठवणी सांगणार आहेत. मी नागेश गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या आठवणींना आठवणी सांगण्यास सुरुवात करावी.
नमस्कार मित्रांनो, अ, मी सगळ्यात पहिले मनोहर अ, काकटकर यांचं माझ्या घरी अ, स्वागत करत आहे. त्यांनी मला ही संधी दिली आपल्याशी बोलण्याची, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच अ, त्यांनी काही आठवणी सांगायच्या आहेत क्रिकेटच्या बाबतीत. तर क्रिकेट अ, हे मी वयाच्या पंधरा वर्षापासून खेळत आहे.
सीझनवरती. आणि टेनिसवरती तर आम्ही लहानपणी तिथे खेळायचो शाळेच्या ग्राउंडवरती, आपल्या ग्राउंडवरती. आणि बरंचसं काही जे जे काही माझं जन्मभूमी कर्मभूमी जे आहे ते सगळे आपले भिवपुरी कॅम्प आहे. भिवपुरी कॅम्पसारखं दुसरं, आणि भिवपुरी कॅम्पमध्ये भरपूर टॅलेंटेड मुलं होती मुलं होती फक्त त्यांना वाव मिळत नव्हता. ज्या वेळेला मी कंपनीमध्ये परमनंट झालो आणि भिवपुरीमध्ये माझी ट्रान्सफर झाली, मी युनिट फायला होतो चार वर्ष, तिथे टेम्पररी काम केलं. त्याच्यानंतर परमनंट होऊन मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी एक अकरा एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जी आठवण अशी आहे की इंदिरा गांधींना त्या दिवशी त्यांची डेथ झाली होती, म्हणजे त्यांना शूट करण्यात आलं होतं. तर मला त्या दिवशी मी परमनंट लेटर घेतलं आणि युनिट फाय ते घाटकोपर स्टेशन असं चालत मी तिकडनं आलो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या इथे जॉईन झालो. तर त्यावेळेला होते विश्वनाथ साहेब होते आणि मेहरा साहेब होते. तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी सर्व्हिसमध्ये घेतलं तिथे. आणि त्यानंतर जे क्रिकेटचं क्रिकेट अशी वस्तू आहे की ते म्हणजे त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि आपल्या कॅम्पामध्ये असं काहीच सुविधा नव्हत्या. आणि सगळं सर्वप्रथम तर मी काय केलं की आपल्याला प्रॅक्टिससाठी एक नेट नेटसाठी एक ग्राउंडच्या इथे सिमेंटची विकेट करून घेतली आणि त्यावेळेला मॅटिंगवरती सगळं चालत होतं. मॅट टाकून त्याला विकेट वगैरे नव्हते, ते विकेट आम्हालाच बनवायला लागायच्या. तर माझ्याबरोबर जे होते खेळणारे ते स सूर्यका सुरेश ओवाळ, त्यानंतर सदापई, उमेश केदारी, अजित पाकटकर, आणखीन बरेचसे असे आहेत प्लेयर आपले जे माझ्याबरोबर खेळलेले आहेत आणि ज्यांनी भरपूर म्हणजे पुढे नाव कमवलेले आहे. आणि खूपसं असं टॅलेंट आपल्या भिवपुरी कॅम्पात आहे. प्रत्येक खेळामध्ये प्रत्येक आपल्या कंपनीतील कॉलनीतील मुलं फार हुशार होती, फक्त त्यांना वाव मिळत नव्हता खेळण्यासाठी. आणि जसं जसं आपले इंटर डिव्हिजन किंवा इंटर कंपनीज वगैरे ज्या वेळेला सुरू झाल्या त्यावेळेला मुलांना असे खेळण्यासाठी बरेचसे चान्स मिळाले आणि त्यांनी भरपूर काही करून दाखवलं आपल्याला. स्विमिंगमध्ये, कबड्डीमध्ये, फुटबॉलमध्ये, व्हॉलीबॉलमध्ये, क्रिकेटमध्ये. आपण क्रिकेटच्या फायनलपर्यंत पोहोचलो होतो भिवपुरीची टीम घेऊन. त्याच्यानंतर मग चौऱ्याऐंशीला मी परमनंट होऊन आल्यानंतर काही सूत्र हातात घेतली म्हणजे कॅप्टनशिप.
हम्म.
आणि त्यावेळेला सुरेश कडू होता आपला कॅप्टन भिवपुरीचा, मग त्याने माझ्याकडे ती सूत्र दिली आणि मग सगळं रायगड जिल्ह्यातल्या जेवढ्या टुर्नामेंट्स आहेत त्या आम्ही भाग घ्यायला सुरुवात केली. पण सीझनवर क्रिकेट खेळणं फार महागातलं होतं, कारण आम्हाला स्वतःचा खर्च करावा लागत होता, सुट्ट्या टाकून जावं लागत होत्या. त्याच्यानंतर भरपूर असा खर्च यायचा की एक बॉल खरेदी करण्यासाठी आम्हाला आमची स्वतः वर्गणी काढून आम्ही घेत होतो. आणि नंतर नंतर मग भरत नाडकर्णींशी मी कॉन्टॅक्ट करून आम्हाला मग त्यांनी बी टीमचं जे किट असतं क्रिकेटचं, क्रिकेटचं किटच महाग असतं, तर ते त्यांनी आम्हाला पुरवलं. आणि मग आमच्या पुढच्या रायगड जिल्ह्याच्या टुर्नामेंटला सुरुवात केली आम्ही. आणि आपल्या भिवपुरीची टीम घेऊन त्यावेळेला एकोणीसशे शहाऐंशीला हा जो कप आहे खानविलकर चषक, हा आपण जिंकलेलो आहे त्यावेळेला एकोणीसशे शहाऐंशीला. आणि फक्त भिवपुरीची जी टीम होती त्याचा फोटो मनोहर टाकेलच. त्याच्यानंतर मला त्या टुर्नामेंट खेळताना आपल्या भिरा भिरा डिव्हिजन, खोपोली डिव्हिजन अशा दोन्ही डिव्हिजनची मुलं, म्हणजे रायगड जिल्ह्यात तिन्ही आपले पॉवर स्टेशन येतात, त्यामुळे ते इंडस्ट्रीयल ती टुर्नामेंट होती. ते दुसऱ्या म्हणजे कंपनीच्या टीममधून खेळताना मला दिसले, तिथे आमच्या विरोधात ते खेळले, भिऱ्याची टीम, दीपक राणे वगैरे. तर त्यांना नंतर आम्ही सुरेश ओवाळ आणि मी असं ठरवलं की आपण टाटा हायड्रोची टीम बनवूया आणि म्हणजे स्ट्रॉंग होईल, तिन्ही डिव्हिजन मिळून पाच पाच प्लेयर घेऊन पंधरा जणांची टीम बनवूया, रजिस्टर करूया ती. आणि त्याच्यासाठी आपण रायगड जिल्ह्याच्या अध्यक्षांना भेटलो, सुभाष पंडित म्हणून ते अध्यक्ष होते, त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला ते फॉर्म दिले. आम्ही तसंप्रमाणे पाच पाच प्लेयर प्रत्येक डिव्हिजनचे घेतले, तिन्ही डिव्हिजनचे, आणि पंधरा जणं पंधरा जणांची टीम बनवून रजिस्टर केली होती आणि त्याचं नाव दिलं होतं टाटा हायड्रो म्हणून. आणि मग त्या टाटा हायड्रोच्या टीममध्ये पंधराच्या पंधरा जण ऑलराऊंडर होते, म्हणजे कोणालाही कुठल्याही
हम्म. ठेवायचं आणि कोणाला
पा पाठवलं फ फलंदाजीला, गोलंदाजी दिली, विकेटकीपर दोन तीन होते आमचे, उमेश केदारी होता एक चांगला उत्कृष्ट विकेटकीपर होता आमच्याकडे भिवपुरीमधून. त्याच्यानंतर खोपोलीतला एक विकेटकीपर होता फर्नांडिस म्हणून, राजा म्हणून, आणि भिऱ्याचा मुन्ना कलंदर म्हणजे निसार कलंदरचा भाऊ मुन्ना, तर तो होता विकेट किपर म्हणून. त्यानंतर कोणी कुठे म्हणजे मला असं कधी कॅप्टनशिपमध्ये प्रश्न पडला नाही की आता कोणाला बॅ बॅटिंगला पाठवायचं, कोणाला ओपनिंग करायला द्यायची. तर ते अशीच एक चांगली स्ट्रॉंग टीम होती आणि आम्ही सगळ्या रायगड जिल्ह्यातल्या जेवढ्या इंडस्ट्रीयल टुर्नामेंट होत्या त्या सगळे कप आम्ही जिंकलेलो आहोत. आता काही एक दोन कप माझ्याकडे आहेत, बाकी सुरेश माझा जो मित्र आहे खास, आमचा पेस बॉलर, त्याच्याकडे आहेत, काही दुसऱ्या मुलांकडे आहेत. बरंच मेहनत करून आम्ही ते त्यावेळेला गाजवलेलं आहे सगळं ते रायगड जिल्हा. आणि
अ- अजून एक प्रश्न दादा, की आपल्या कर्जतला एक टुर्नामेंट झाली होती, त्याच्यामध्ये एक तु- तुम्हाला काहीतरी एक पारितोषिक भेटलं, तर त्याच्या काय आठवणी आहेत का संजय मांजरेकरांसोबत काही?
हां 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 बरोबर बरोबर. संजय मांजरेकर त्यावेळेला आमच्या आपण कर्जतला एक टुर्नामेंट विजय क्रिकेट क्लब म्हणून कर्जतचा आहे, तर त्यांनी ती टुर्नामेंट भरवली होती. आपली टाटाची हायड्रोची टीमच तिथे उतरवली होती आपण. आणि आम्हाला फायनलला झेनिथ कंपनी आली होती आणि झेनिथ कंपनीने आम्हाला एकशे वीसमध्ये ऑलआउट केलं होतं. चाळीस ओव्हरच्या एकशे वीसच स्कोअर झाला होता आणि एकशे वीसमध्ये ऑलआउट केल्यानंतर आम्हाला म्हणजे सगळे बोलत होते की आता टाटाची टीम हारणार आहे, परंतु आमच्याकडे अशी बॉलिंग होती, गोलंदाज आमच्यामध्ये सुरेश ओवाळ, दीपक राणे, सदापई कोळंबे यांनी या टीमला नव्वदमध्येच ऑलआउट केलं होतं आणि आम्ही ती टुर्नामेंट जिंकलो होतो. तर त्याचाही फोटो मांजरेकरांबरोबर आहे ट्रॉफी घेताना. त्यात सगळ्या मुलांची मेहनत होती आणि फार छान सगळे खेळत होते. खूप आठवणी आहेत क्रिकेटच्या, बरेच काय बरेचसे काही किस्से आहेत टुर्नामेंटला जाताना येताना तिथे खेळतानाचे. तर बरेच आता एक अशी टुर्नामेंट होती, पेनला आम्ही जायचो. पेनला गेल्यानंतर अलिबागची टुर्नामेंट होती, अलिबागला टुर्नामेंट होती उज्ज्वला ट्रॉफी म्हणून. पेनला खानविलकर चषक चालायचा आणि अलिबागला थर्ड म्हणजे आर सी एफला ती सुफला ट्रॉफी होती त्यांची. अशा आम्ही त्या मग पेनला खेळलो की दुसऱ्या दिवशी आम्ही अलिबागचं शेड्यूल करून घ्यायचो आणि पेनची मॅच खेळल्यानंतर आम्ही अलिबागला जाऊन दुसऱ्या दिवशी मॅच खेळायचो आणि रात्री मग भिवपुरीला परत सगळेजण यायचो. अशी खूप सारी मेहनत केली क्रिकेटसाठी आणि खूप दिलं त्यांनी क्रिकेटने आम्हाला भरपूर काही दिलं.
खूप छान.
त्याच्यानंतर आमची नोंद घेतली ती भरत नाडकर्णी म्हणून आपले जे क्रिकेटचे होते प्लेयर, त्यांनी आम्हाला बरीचशी मदत केली या टुर्नामेंट खेळण्यासाठी. मग त्यांनी आम्हाला सुट्ट्या वगैरे सगळ्या त्यांनी सँक्शन करून दिल्या आणि पुढे बरंच बऱ्याच काळ असं चालत झालं. त्याच्यानंतर मी भिवपुरीतून माझे ट्रान्सफर झाल्यामुळे मी कल्याणला गेलो आणि हे थोडंसं खंडित झालं होतं, परंतु बाकीच्या लोकांनी ते स खेळत होते, आत्तापर्यंत खेळतात आहे. त्या सगळ्यांना माझा ऑल the best आहे. त्यांनी अशी टुर्नामेंट चालू ठेवावी, आपली टाटाचं नाव पुढे नेत राहावं.
खूप खूप सुंदर आठवणी नागेश सांगत आहे आणि तुझ्या डोळ्यामध्ये ते आनंदाश्रू पण तरळतात एक एक आठवणींचे, एक एक तुझ्या आठवणींच्या उजाळ्याने.
धन्यवाद.
म्हणजे हेच तुझं क्रिकेटवरचं प्रेम हे याच्यावरून अधोरेखित होते. खूप छान माहिती दिली दादा तू, खरंच तुझ्या मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर आपण आता हा व्हिडिओ आप इथं संपवत आहे. नागेश दादांनी भरपूर आठवणी सांगितलेल्या आहेत, त्याला भरपूर आठवणी सांगायच्या आहेत, पण त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत.
हां हां
आता आपण आता त्याच्या ट्रॉफी पाहूया. आता नागेश आपल्या ट्रॉफीविषयी एक एक माहिती सांगेल.
हां हे खानविलकर चषक आहे, एकोणीसशे शहाऐंशीला आम्ही जिंकलेलो आहे. आणि हा त्या चषकाचा मॅन ऑफ the match जो मला मिळाला होता. शेवटच्या त्या तीन विकेट बाकी होत्या, ते मी शेवटचे ओव्हर बॉलिंग करायला घेतले आणि ते तिन्ही विकेट काढल्या होत्या. त्यामुळे हा मॅन ऑफ the match मला मिळालेला आहे. हे टाइम्स टाइम्स ऑफ इंडियाची टाइम्स ऑफ इंडियाचं बॉल आहे. टाइम्स ऑफ इंडिया क्रिकेट जे मुंबईमध्ये चालतं, यात बी टाटा इलेक्ट्रिक बी टीममधून मी खेळत होतो आणि आमची बॅ युनियन बँकेबरोबर मॅच होती. तर आम्ही त्यांना म्हणजे हा जो बॉल आहे हा मी ते पाच ओव्हर पंधरा रन आणि तीन विकेट घेतल्या होत्या, त्यावेळेला हा बॉल मिळालेला आहे. तो आठवण म्हणून मी ठेवलेला आहे माझ्याकडे.
खूप खूप छान दादा, खूप छान आठवणी.
आणि आणि हे जे बक्षीस आहे हे आपले टेनिस टेनिस क्रिकेट टेनिस बॉलवरती आमची मुलं खेळायची भिवपुरीतली. मग ते म्हणाले की दादा तू पण आहे आमच्याबरोबर टीममध्ये. म्हणजे किशोर दिघे वगैरे होते त्यावेळेला, संतोष दिघे, किशोर दिघे, मुन्ना मुन्ने आणि बरेचसे अशी मुलं होती, टिंकू टिंकू वगैरे सगळे चांगली मुलं होती, म्हणजे खेळणारी अगदी टेनिसवरती.
मुनमिने, टिंकू वगैरे.
त्यांच्यातून मी खेळलो होतो आणि हा मॅन ऑफ the match त्या टेनिस टुर्नामेंटचा मला मिळालेला आहे.
खूप छान, खूप छान दादा.
त्याचप्रमाणे हे आलवा ट्रॉफीचा आलवा ट्रॉफीचं बक्षीस आहे. आलवा ट्रॉफी एकोणीसशे पंच्याऐंशी केलेली आहे.
खूप सुंदर आठवणी सांगत आहे आपला दादा. तर असा आपला दादा अतिशय उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज आणि विशेष म्हणजे तो बॉलिंग पण करायचा, फिरकी गोलंदाज पण होता. असा आप- आपला नागेश दादा, हसरा असा नागेश दादा, त्यांनी खूप छान आठवणी सांगितल्या आहेत. दादा, तुझे खूप खूप धन्यवाद. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून हा तू आपल्या भिवपुरीतल्या म, जुन्या माणसांना किंवा मलासुद्धा माहीत नव्हत्या या सर्व तू आठवणी सांगितल्या, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, हा आपला असा नागेशदा, ह्या नागेशदाचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्याने त्याच्या दुर्धर आजारावर सुद्धा मात केलेली आहे. म्हणजे फायटर कसा असतो हे आपण नागेशदाकडून शिकून घ्यावं आणि त्याच्याकडून हे खरंच शिकण्यासारखं आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की नागेशदाच्या पुढील आयुष्यासाठी आपण त्याला शुभेच्छा देऊया आणि असंच त्यांनी आपल्या ज्या काय आठवणी आहेत, अजून काय आठवणी असतील तर त्या आपल्या माध्यमातून तो पोचवणारच आहे. तर तूर्तास धन्यवाद. आता नागेशदा आपल्याला त्याच्या कंपनीमधल्या काय आठवणी सांगणार आहेत, म्हणजे तो अं, काय काय म्हणजे त्या टायमाला कसं होतं, काय होतं, त्यासुद्धा आठवणी सांगणार आहेत. त्यासुद्धा तुम्ही आपल्या पुढील भागात जरूर पहा.